नमस्कार, मी प्राजक्ता Aaj kay specialमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत आवळ्यापासून moravala. खूप सरळ, साधी आणि सुटसुटीत रेसिपी आहे. इथे मी बाजारातून आवळे आणले आहेत, वजनी पावशेर आहेत, म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम. तर ह्याला मी पाण्याखाली एक स्वच्छ धुवून घेते. दोन ते तीन वेळा चांगले स्वच्छ आवळे धुवून घ्यायचे आहेत. आता हे मी थोड्या प्रमाणात करते, त्यामुळे कापडेने पुसून घेत नाही. तुम्ही जर जास्त प्रमाणात करत असाल, अर्धा किलो, एक किलो, दोन किलो किंवा तुम्हाला हे जास्त दिवस टिकवायचे असतील तर तुम्ही हे सुती कापडाने स्वच्छ पुसून घ्या किंवा उन्हात वाळवून घ्या. उन्हात जास्त पण वाळवायचे नाहीत, पण फक्त पाणी सुकेल इतपत वाळवायचं आहे. आता या आवळ्यांवर थोडेसे डागल्ले आहेत, तर जितके कमी डागल्ले घेता येतील तितके घ्यायचे आणि थोडेफार असतीलच ते आपण चाकूने शिलून घेऊ शकतो. आता मी इथं स्टीमर ठेवले, पाणी गरम केलंय त्याच्यामध्ये, त्याच्यावरती जाळी ठेवून हे सर्व आवळे आपण वाफवण्यासाठी ठेवूया. आवळे वाफवण्यासाठी खूप वेळ नाही लागत, पंधरा ते वीस मिनिटात आवळे व्यवस्थित वाफवले जातात. पण तुम्हाला अगदीच पटकन करायचे असतील तर कुकरमध्ये शिजवले तरी चालेल. कुकरला एक शिट्टी द्यायची आणि मग व्यवस्थित आवळे आपले वाफवून होतात. आता बघूयात, आपले वाफ आवळे मस्त वाफवले आहेत. ह्याच्या कळ्या आहेत ना, ह्याच्या उमलतात, म्हणजे व्यवस्थित आपला वा आवळा शिजला आहे. तर ह्याला थोडंसं थंड करून घेऊ. खूप थंड करण्याची काही गरज नाही, थोडंसं हलकं कोमट असेल तरीही चालेल. ह्याच्या आता कळ्या आपण मोकळ्या करून घेऊ. ह्याच्यामध्ये आत एक बी असतं, ते काढायचं आणि जी काही थोडीफार वरती घाण असेल, सालपट वगैरे, तर ते सुद्धा आपण काढू शकतो, रेषा आहे ते. तर याच पद्धतीने मी सगळे आवळे असेच मोकळे करून घेते. हे बघा, मस्त मी काढून घेतले सगळ्यांच्या बिया, रेषा सगळ्या मोकळ्या करून. आता आपल्याला जितका आवळा आहे तितकाच गूळ चिरून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये मी पहिला आवळा घालते, मग गूळ घालते आणि गॅस चालू करायचा नाही, तसाच आधी आपल्याला गॅस न चालू करता मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झाला की याला आपण बारीक गॅस करून शिजवून घेऊ. जशी जशी कढई गरम होईल तसं तसं गुळाला हीट भेटेल आणि त्याचं पाणी होईल. आणि गूळ अगदीच बारीक चिरायची गरज नाही, ओबडधोबड फोडलेला असेल तरीही चालेल. त्याला हीट मिळाली की तो ल लगेच त्याचं वितळायचं काम सुरू करतो. एक दोन मिनिटातच बघा गूळ हळूहळू वितळायला लागलाय. त्याला खालनं हलवून घेऊ. आता आणखी एक दोन ते चार मिनिटांनी बघा आणखी जास्त पाणी सुटायला लागले. मंद ते मीडियम गॅसवर आपल्याला आवळा शिजवून घ्यायचा आहे.
ह्याला असं सोडून पण नाही जायचं, आधेमध्ये ढवळत राहायचं. एक दोन चार मिनिटांनी ढवळायचं. गुळाला पण आपल्या आता मस्त पाणी सुटलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या आवळ्याचा रंग थोडासा डार्क व्हायला लागला आहे, पण अजूनही पिवळट आहे. तर ह्याला मध्यम ते मीडियम गॅसवरच आपल्याला शिजवून घ्यायचं, म्हणजे बारीक गॅसवर, थोडाफार मोठ्या गॅसवर असं करत ह्याला फक्त ढवळत राहायचं, बाकी काही करायचं नाही. त्याला त्याचं त्याचं शिजवून द्यायचं. इथे मी एक विलायची घेतली आहे, थोडीशी फोडून घ्यायची. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लवंग किंवा मग फ्लेवर आवडत असेल तर दालचिनीसुद्धा टाकू शकता. मला फक्त विलायची आवडते म्हणून मी तेच टाकली आहे. मंद ते मीडियम गॅसवर असंच आपण ह्याला शिजवून देऊ, फक्त मध्ये मध्ये ढवळत राहायचं. आता बऱ्यापैकी आपला moravala हा शिजत आला आहे, चेक करूयात. तर आवळ्याचा कलर बघू शकता, बऱ्यापैकी आपला आता ब्राऊन होत आला आहे. याचा अर्थ आपला आवळा शिजत आला आहे. मिश्रणाला फेससुद्धा आला आहे, म्हणजे आपला पाकसुद्धा इथे शिजत शिजत आलेला आहे. पण बऱ्यापैकी जितका हवा तितका नाही आला. आवळे अजूनही थोडेसे पिवळट दिसत आहेत, त्यामुळे आणखी ह्याला आपण एक पाच ते सहा मिनटं शिजून घेऊ. अजून एक सात ते आठ मिनिटांनी बघू शकता तुम्ही, मस्त अशी चकाकी आली आवळ्याला आणि आवळासुद्धा ब्राऊन कलरवर शिजलेला आहे. आता गॅस करायचा आहे बंद आणि इथून पुढे आता आपल्याला शिजवायचं नाही, नाहीतर moravala खूप जास्त घट्ट होईल आणि रसरशीत राहणार नाही. आता याला संपूर्णपणे थंड करून एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये, आणि ती भरणी पूर्ण सुकवून मगच भरायची. तर कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.